हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त असे झटपट गरमागरम आलू पराठे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. आलू पराठे बनवण्यासाठी पहिल्यांदा तर इथं मी 4 मोठ्या आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतले. त्यानंतर तुमच्याकडे जर मॅशर नसेल तर तुम्ही काट्याच्या चमच्याने सुद्धा बघा बटाटा छान मॅश करून घेऊ शकता किंवा एखाद्या किसणीने बघा छान बटाटा किसून सुद्धा घेऊ शकता. बघू शकता या पद्धतीने मी सगळा बटाटा छान असा मॅश करून घेतलेला आहे. आता वाटण करण्यासाठी इथं मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, त्यासोबत थोडासा आल्याचा तुकडा, इथं मी 3 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, कारण माझ्याकडे बघा लसूण थोडासा मोठा आहे त्यामुळे मी 3च घेतल्यात, तुम्ही थोडेसे जास्त घेऊ शकता. त्याचसोबत थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं बघा आपल्याला यामध्ये पाणी न घालता याचं अगदी ओबडधोबड असं वाटण करून घ्यायचं आहे. आणि वाटण करताना बघा यामध्ये मी थोडेसे धनेसुद्धा घातलेत. बघू शकता या पद्धतीचं इथं मी वाटण करून घेतलेलं आहे. अगदी ओबडधोबड वाटण आहे, अजिबात बारीक वाटण केलेलं नाही. आणि इथं बघा तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला पहिल्यांदा तर बघा बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवरती पहिल्यांदा मी कढई गरम करायला ठेवली. या कढईमध्ये मी 2 ते 3 पळी इतकं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घालतीये. बघा जिरे मोहरी छान अशी तडतडून घ्यायची. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घातलाय, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये बघा हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घातलं. वाटण इथं मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद घातली. हळद घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बघा मॅश करून घेतलेला जो बटाटा आहे तो बटाटा यामध्ये घालायचा. बटाटा यामध्ये घालून बघा छान असा परतून घेतलाय. त्यानंतर यामध्ये बघा चवीपुरतं मीठ घालायचं आणि याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे 2 ते 3 मिनिटासाठी बघा ही बटाट्याची भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. बघू शकताय इथं मी अगदी कमी तिखटाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये बघा थोडंसं लाल तिखट, थोडा गरम मसाला किंवा थोडीशी धना पावडरसुद्धा घालू शकता. इथं मी लहान मुलांच्या टिफिनसाठी बनवतीये, त्यामुळे इथं अगदी मी तिखटाचा कमी वापर केलेला आहे. त्यानंतर यामध्ये बघा कट करून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली. कोथिंबीर घालून परत एकदा याला छान व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही भाजी मी छान अशी थंड करून घेणार आहे. बघू शकताय भाजी व्यवस्थित अशी थंड झालेली आहे. आता बघा याचे मी छान अगदी छोटे छोटे आकाराचे गोळे बनवून घेते, म्हणजे अगदी छोटे नाही किंवा अगदी मोठे नाही, मीडियम साईजचे गोळे बनवून घेते बघा. इथं बघू शकताय पहिल्यांदा मी हाताला थोडंसं तेल लावलंय आणि या पद्धतीने बघा याचे छान गोळे बनवून घेतलेत.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट बघा म्हणजे आलू पराठा बनवताना त्यामध्ये सुद्धा तुम्ही डायरेक्ट हे सारण भरू शकता. इथं मी पहिल्यांदा बघा छान छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत. बघू शकता या पद्धतीने इथं मी सगळे गोळे बनवून तयार केलेले आहेत. आता इथं मी बघा आलू पराठा बनवण्यासाठीची कणिक मळून घेते. त्यासाठी बघा इथं मी अंदाजे 2 ते 3 वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलंय. हे गव्हाचं पीठ छान चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ टाकायचं, याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये बघा अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याची छान अशी घट्टसर कणिक मळून घ्यायची. आपण चपाती बनवताना ज्या पद्धतीची कणिक मळतो सेम त्याच पद्धतीची आपल्याला इथं कणिक मळून घ्यायची आहे. इथं मी फक्त गव्हाचं पीठ वापरलंय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदासुद्धा वापरू शकता. आता यावरती झाकण ठेवून बघा ही कणिक मी अशीच साईडला 15 ते 20 मिनिटासाठी बघा ठेवून देणार आहे. तर बघू शकताय 15 ते 20 मिनिट झालेत, मी यावरचं झाकण काढलंय. आता यावरती बघा 1 चमचा इतकं तेल घातलंय. तेल घालून परत एकदा ही कणिक बघा मी छान अशी व्यवस्थित अशी मळून घेणार आहे. इथं आपली कणिकसुद्धा बघा छान अशी व्यवस्थित मऊसूद अशी झालेली आहे बघा, बघू शकता या पद्धतीने इथं मी कणिक परत एकदा छान मळून घेतलेली आहे. आता याचे बघा आपल्याला पराठे बनवून घ्यायचे. त्यासाठी बघा ही कणिक मी साईडला ठेवून देते. आता आपल्याला बघा वरतून लावण्यासाठी सुद्धा इथं मी गव्हाचंच पीठ वापरणार आहे. आता मी पराठा बनवून घेते बघा. त्यासाठी बघा पहिल्यांदा हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलंय. आता बघा इथं मी छोटासा कणकेचा गोळा घेते बघा, या पद्धतीने याचा उंडा घेते. आपण चपाती बनवताना ज्या पद्धतीचा उंडा घेतो सेम त्याच पद्धतीने इथं उंडा बनवून घ्यायचा. बघू शकता अगदी थोडासा हा उंडा मी लाटून घेतलाय. आता यामध्ये बघा आपण जे बटाट्याचा गोल गोळा बनवून घेतलेला होता म्हणजे बटाट्याच्या भाजीच्या सारणाचा बघा ते सारण मी यामध्ये भरून घेतलं. याला व्यवस्थित असं पॅक करून घेतलंय बघा, बघू शकता या पद्धतीने हा उंडा मी छान असा व्यवस्थित पॅक करून घेतलाय. आता याला बघा पिठामध्ये व्यवस्थित असं दोन्ही साईडनी छान पीठ लावून घेतलं. त्यानंतर बघा इथं आपल्याला याचा छान पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना बघा अगदी अलगद हाताने लाटायचा, नाहीतर काय होतं पराठा फुटतो. त्यासाठी बघा अगदी हलक्या हाताने याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. कधीही पराठा लाटताना बघा मधल्या साईडनी लाटायचं नाही, त्याच्या साईडच्या कडा लाटून घ्यायच्या, म्हणजे काय होतं पराठा आपला बघा व्यवस्थित असा तयार होतो. बघू शकताय याच्या मी अगदी हलक्या हाताने कडा लाटून घेतल्यात, अजिबात आपला इथं पराठा फुटलेला नाही. तुम्ही जर नवीन असाल आणि पहिल्यांदा बनवत असाल तर काय करायचं बघा, पराठा जर फुटण्याची भीती वाटत असेल तर पोळपाटावरती बघा आपला जो पेपर असतो एखादा पेपर ठेवायचा आणि त्या पेपरवरती सुद्धा तुम्ही हा पराठा लाटून घेऊ शकता. त्यामुळं काय होतं पराठा बघा पोळपाटाला चिटकत नाही आणि त्यासोबतच फुटतसुद्धा नाही बघा.
इथं मस्त पराठा लाटून तयार आहे. तोपर्यंत मी बघा गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. आता या तव्यावरती बघा मी हलक्या हाताने हा पराठा बघा तव्यावरती टाकून घेतला आहे. आता याच्या साईडच्या कडेला बघा मी छान असं तेल सोडून घेतलं आहे. मस्त दुसऱ्या साईडने हलक्या हाताने हा पराठा मी पलटून घेतला आहे. आता याच्यासुद्धा बघा साईडच्या कडेला मस्त तेल सोडून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. बघू शकताय मस्त मी गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. मी मिडियम गॅसवरती बघा हा पराठा मस्त असा आलटून पलटून घेऊन छान असा भाजून घेणार आहे. बघू शकताय मी वरच्या साईडनी सुद्धा मस्त तेल लावून घेतलंय. त्यानंतर दुसऱ्या साईडनी सुद्धा छान तेल लावून घेतले. मस्त असा आपला पराठा बघा किती छान असा फुगायला लागलेला आहे. मस्त असा टम्म फुगलेला पराठा तयार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बघा अगदी मीडियम गॅसवरती हा पराठा छान असा खरपूस होईपर्यंत सुद्धा भाजून घेऊ शकता. इथं आपला पराठा भाजून तयार आहे. आता याच पद्धतीने बघा मी आणखी एक पराठा तुम्हाला बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने बघा मी एक गोळा बनवून घेतला आहे. तो गोळा बघा यामध्ये हे बटाट्याच्या भाजीचं सारण भरून घेतलं, मस्त उंडा तयार करून घेतला आहे. आणि हा उंडासुद्धा बघा मी अगदी हलक्या हाताने छान असा बघा लाटून घेते. अजिबात बघा दुसऱ्या साईडनी पलटून घेत नाही, एकाच साईडनी बघा हा पराठा मी छान असा लाटून घेते. मस्त तवा गरम आहे, तव्यावरती बघा हा पराठासुद्धा मी छान असा पसरवून घेतलाय. त्याच्यासुद्धा बघा साईडच्या कडेला मस्त असं तेल सोडून घेतलं. दुसऱ्या साईडनी छान पराठा बघा अगदी हलक्या हाताने पलटून घेतला. त्यालासुद्धा बघा ह्याच्यासुद्धा साईडनी छान तेल सोडून घेतलं. मस्त पराठा पलटून घेतला आणि याच पद्धतीने बघा मस्त अलटून पलटून घेऊन बघा हा पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय किती मस्त असा आपला आलू पराठा तयार झालेला आहे. मस्त अगदी टम्म फुगायला लागलेत बघा पराठे. या पद्धतीने जर तुम्ही पराठा बनवला तर काय होतं बघा अजिबात तुमचे पराठे वगैरे फुटत नाहीत बघा. अगदी मस्त आणि टम्म फुगलेले बघा मऊ लुसलुशीत आलू पराठे बनवून तयार होतात. आता सेम याच पद्धतीने बघा मी बाकीचे राहिलेले पराठेसुद्धा बनवून घेते. बघू शकताय किती मस्त टम्म आपले आलू पराठे फुगायला लागलेले आहेत बघा. आणि इथं आपले बघा सगळे पराठे बनवून तयार आहेत. मी सेम त्याच पद्धतीने मस्त आलू पराठे बनवून घेतलेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने बघा अगदी झटपट मस्त सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा बघा टिफिनसाठी, लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा बघा या पद्धतीने तुम्ही मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्मा फुगलेले आलू पराठे बनवू शकता. बनवायला अगदी सोपे आहेत आणि त्यासोबतच खायलासुद्धा खूप छान लागतात. इथं मी आलू पराठेसोबत इथं टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यासोबत बघा थोडंसं दही किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा घेऊ शकता किंवा काही नसेल तर रस्तेच जरी हे पराठे खाल्ले तरीसुद्धा पराठे खायला खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने आलू पराठे घरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला यानंतरची कुठली recipe पाहायला आवडेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. ती recipe दाखवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन.